संयुक्त कृषी संशोधन व विकास समितीच्या बैठकीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा डंका. संयुक्त कृषी संशोधन व विकास समितीच्या बैठकीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सर्वात जास्त वाण, तंत्रज्ञान शिफारशी व यंत्रे यांना मान्यता. राहुरी विद्यापीठ, दिनांक 9 जून 2024. महाराष्ट्र कृषी शिक्षण व संशोधन परिषद पुणे आणि राज्यातील चारही कृषी विद्यापीठे यांच्या संयुक्त विद्यमाने डॉ. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला येथे 3 दिवसीय संयुक्त कृषी संशोधन आणि विकास समितीची 52वी बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या समारोप प्रसंगी अध्यक्ष म्हणून महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. PG. Patil तसेच सहअध्यक्ष डॉ. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. शरद गडाख आणि दापोली येथील डॉ. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. संजय भावे उपस्थित होते. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. PG. Patil यांच्या नेतृत्वाखाली आणि संचालक संशोधन डॉ. सुनील गोरंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली शेतपिके वाण प्रसारण व शेतपिके वाण संरक्षण आणि शेतकरी अधिकारी कायद्याअंतर्गत या कृषी विद्यापीठाच्या नवीन वाण आणि तंत्रज्ञान शिफारसी सादर केल्या व त्यास समितीने मान्यता दिली. या बैठकीत महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे 6 वाण, 5 कृषी यंत्रे, अवजारे, 89 पीक उत्पादन तंत्रज्ञान शिफारशी आणि 2 जैविक व अजैविक ताण सहन करणारे स्तोत्रांना मान्यता देण्यात आली. यामध्ये भात, ऊस, फुले, दुधी भोपळा, दोडका, कांदा, टोमॅटो हे वाण प्रसारित करण्यात आले. तसेच फुले भेंडी प्लकर, फुले मका कणी सोलणी दाणे काढणी यंत्र, फुले अंजीर प्लकर, फुले पोर्टेबल हायड्रॉलिक जनावरे उचलण्याचे यंत्र, फुले गुळ घोटणी यंत्र प्रसारित करण्यात आले असल्याची माहिती महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे संशोधन संचालक डॉ. सुनील गोरंटीवाल यांनी दिली. प्रसारित वाण भात, भाताचा VDN 1808 अधिक धान्य उत्पादन देणारा गरवा लांबट बारीक दाण्याचा वाण पश्चिम महाराष्ट्रात खरीप हंगामात लागवडीसाठी प्रसारित करण्यात आला. ऊस, फुले ऊस 15006, फुले ऊस 15006 अधिक ऊस साखर उत्पादन घेणारा, मध्य कालावधीत पक्व होणारा व न लोळणारा वाण महाराष्ट्र राज्यात सुरू पूर्व हंगाम आणि आडसाली लागवडीसाठी प्रसारित करण्यात आला. दुधी भोपळा, दुधी भोपळ्याचा फुलगौरव हा दंडगोलाकार हिरव्या रंगाची फळे असणारा अधिक उत्पादन देणारा वाण महाराष्ट्रात लागवडीसाठी प्रसारित करण्यात आला. दोडका हा सरळ कोवळी हिरवी फळे असणारा आणि अधिक उत्पादन देणारा संकरित वाण महाराष्ट्रात लागवडीसाठी प्रसारित करण्यात आला. कांदा फुलेस्वामी आकर्षक फिकट लाल रंगाचा गोलाकार अधिक उत्पादन देणारा साठवणुकीसाठी उत्तम असणारा वाण महाराष्ट्रातील रब्बी हंगामासाठी प्रसारित करण्यात आला. टोमॅटो हा मध्यम वाढीचा अंडाकृती जाड सालीची टणक फळे लायकोपीनचे चांगले प्रमाण असणारा अधिक उत्पादन देणारा वाण महाराष्ट्रासाठी प्रसारित करण्यात आला. प्रसारित यंत्रे: फुले भेंडी प्लकर, भेंडी तोडणीसाठी हस्तचलित फुले भेंडी प्लकर यंत्र प्रसारित करण्यात आले. फुले मका कणीस सोलणी, दाणे काढणी यंत्र, मक्याची कणसे सोलून दाणे वेगळे करण्यासाठी विद्युत मोटर चलित फुले मका कणीस सोलणी व दाणे काढणी यंत्र प्रसारित करण्यात आले. फुले अंजीर प्लकर, अंजीर फळांची तोडणी करण्यासाठी मनुष्यचलित फुले अंजीर प्लकर यंत्र प्रसारित करण्यात आले. फुले पोर्टेबल हायड्रॉलिक जनावरे उचलण्याचे यंत्र, आजारी जनावरांना सहजपणे उचलून उपचार करण्यासाठी फुले पोर्टेबल हायड्रॉलिक जनावरे उचलण्याचे यंत्र प्रसारित करण्यात आले. फुले गुळ गोठणी यंत्र, गुळ बनवताना घोटणी करणे आणि गुळाच्या ढेपा बनवण्यासाठी विद्युत मोटर चलित फुले गुळ घोटणी यंत्र प्रसारित करण्यात आले. न्यूज 14सह दीपक मकासरे, विद्यापीठ.